संविधानाचे मार्गदर्शक तत्वात लोकांचे स्वातंत्र्य अबाधित ठेवले जावे म्हणून स्वायत्त संस्था निर्माण करण्यात आल्यात. ज्यांना लोकशाही आणि संविधान मान्य नाही त्यांना जर तुम्ही निवडून दिले असेल तर ते संविधानाला जुमानणार नाहीत. म्हणून लोकांनी आपली चूक लक्षात आली असेल तर हे संविधान विरोधी लोकांना सत्तेतून हद्दपार केले पाहिजे, असं आवाहन आपल्या व्याख्यानातून डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले यांनी केले. ते संविधानिक स्वायत्तता नष्ट करून लोकशाही नष्ट करण्याचे षडयंत्र या विषयावर रविवार दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3 ते 5:30 वाजता बानाईच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉन्फरन्स हॉलमध्ये आयोजित बहुजन नायक कांशीराम स्मृती व्याख्यानमालेतील दुसरे पुष्प गुंफताना बोलत होते. बहुजन नायक कांशीराम सोशल ट्रान्सफॉर्मेशन फाउंडेशन नागपूरद्वारा दुसऱ्या वर्षी ही व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली होती. सरदार जगजीत सिंग यांनी आपल्या भाषणातून कांशीराम यांच्या कार्याचा यावेळी गौरव केला. प्राध्यापक घनश्याम धाबर्डे हे यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. संविधानिक संस्था वाचवण्यासाठी लोकांनी लढा उठवावा असं त्यांनी आपल्या भाषणातून आवाहन केलं. लोकवाहिनी न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, नागपूर.